तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया रत्नागिरीचे श्रीयुत कृ.प. भिडे यांनी लिहिलेली आठवण. किती सांगू असं झालंय याचा भाग पहिला. प्रत्येक भक्ताच्या जीवनाला पारमार्थिकदृष्ट्या काय आवश्यक आहे याचं अचूक ज्ञान स्वामीजींजवळ होतं. फक्त भक्ताला त्याची पूर्ण जाणीव नव्हती. प्राथमिक सांगण्यात स्वामीजी आपलं मत देत असत. एखाद्या भक्तानं वारंवार विचारल्यास अगर आग्रह धरल्यास ठीक आहे इतकंच स्वामीजी म्हणत असत. पूजनीय स्वामीजींच्या प्रथम दर्शनाचा योग 1958 साली आला. स्वामीजींचा पहिला प्रश्न, आज आपण का आला होता असा होता आणि माझं उत्तर, आपल्या दर्शनासाठीच आलो होतो असं होतं. त्यानंतर एक पुस्तक वाचण्यासाठी देऊन, आज गर्दी आहे, पुन्हा कधीतरी या असं ते म्हणाले. या पुन्हाची आठवण मला त्यानंतर 8-10 महिन्यांनी झाली आणि पावसला पूजनीय स्वामीजींकडे जाण्याचा योग 1959 सालात मे महिन्यात आला. त्यावेळी अनेक प्रापंचिक आणि इतर अनंत अडचणी असूनसुद्धा स्वामीजींच्या आज आपण का आला होता या प्रश्नाला उत्तर म्हणून मी आपणाकडे केवळ मनःशांतीसाठी आलो आहे असं मी म्हटल्याचं आठवतं. मनःशांती हा वाक्प्रयोग इतक्या अनंत अडचणीतही मी का केला याचं मला आश्चर्य वाटतं. पूज्य स्वामीजींनीही त्यावेळी बाकड्यावर बसून मला स्वतःच्या हातानं आंबे कापून फोडी दिल्याचंही आठवतं.
एखाद्या गृहस्थाश्रमाला उचित होईल असं स्वागत स्वामीजींनी केल्याचं आठवतं. आंबा कापून देत असता एक लहानशी फोड आपणही खाल्ल्याचं स्मरतं. त्यांनी, दुपार झाली आहे, आपण प्रसाद घेऊनच चला असं म्हटल्यानं त्यांच्याबरोबर पहिला प्रसाद घेण्याचा योग आला. प्रसादानंतर पूज्य स्वामीजींच्या तेवढ्या सान्निध्यामुळंही दुपारी जरा पडतो तो इतकी विलक्षण आणि शांत झोप लागली की अर्ध्या पाऊण तासांच्या शांत झोपेनंतर डोळ्यातून घळाघळा अश्रू गळत होते. इतकी विलक्षण शांत झोप मी कधीच अनुभवली नव्हती. त्याचवेळी स्वामीजींनी मनःशांतीवरील इलाज म्हणून मला सोहम ध्यान शिकवलं आणि तोच अनुग्रह दिला. पूजनीय स्वामीजी श्री देसाई यांच्याकडे राहत असल्यानं आणि देसाई कुटुंबाशी आमची काहीच ओळख नसल्यानं देसाई यांच्याकडे प्रसाद घेण्यास सुरुवातीला थोडा परकेपणा वाटत असे. त्यामुळं दुपारची वेळ चुकवून सकाळी जाऊनच स्वामीजींचं दर्शन घ्यावं आणि परत यावं म्हणून अनेक वेळा प्रयत्न करूनही वाटेत गाड्या बंद पडणं, गाड्या उशिरा सुटणं अशा कोणत्या ना कोणत्या तरी अडचणी येऊन आम्ही पुन्हा दुपारच्या भोजनाच्या वेळीच जावं असा योग वारंवार आल्याचं आठवतंय. एक वेळ तर स्वामीजींकडं सकाळी 9-9:30च्या सुमारास गेलो. 10-20 माणसं बाहेर दर्शनार्थ बसली होती. त्यांच्या दर्शनाचा कार्यक्रम सुरू होऊन पुरा होत आला आणि मी एकटाच दर्शनाचा राहिलो होतो. आतील सेवेकऱ्यांनी स्वामीजींना तसं सूचितही केलं, पण त्यांना दर्शन आंघोळीनंतर होईल असं स्वामीजी म्हणाले. ह्या वेळेपर्यंत 11-11:30चा सुमार झाला आणि पुन्हा प्रसादाचा योग आला. त्यावेळेपासून पूज्य स्वामीजी आणि देसाई कुटुंब यांच्याबद्दलचा माझ्या मनातील परकेपणा पूर्ण संपून गेला. त्यानंतर 12च्या सुमारास प्रसादाकरिताच मी तिथं जात असे. इतक्या 12-15 वर्षांच्या अवधीत स्वामीजींच्या दर्शनाव्यतिरिक्त अन्य कुठेही मी जात नसे. एकदा व्यवहारी बुद्धी आडवी आली. त्यावेळी अनेक वेळा बोलावणं आल्यानं कुर्धे गावी जाण्याचं ठरवलं. स्वामीजींना तसं सांगितलंही. त्यावेळी स्वामीजींनी काहीतरी थोडं खाऊन जा असं सूचित केलं होतं. त्या दिवशी मानसिकदृष्ट्या मला खूप त्रास झाला. त्यानंतर पुन्हा कधी अशी चूक न करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे ही चूक केली नाही.
पूजनीय स्वामीजींना दाखवून त्यांच्या पसंतीनं आपण त्या मुलीबरोबर लग्न करावं म्हणून मी आमच्या भावी मेहुण्यांना मुलगी स्वामीजींना दाखवण्यास सांगितलं होतं. त्यानंतर याबाबतच्या स्वामीजींच्या अभिप्रायासाठी त्यांच्याकडे गेलो असता, बाकी सर्व ठीक आहे, हुंडा वगैरे दुसऱ्याला त्रास न होता सहज सुखानं मिळेल तो ठरवावा, एवढंच ते बोलले. लग्न होऊन स्वामीजींच्या दर्शनार्थ गेलो असता स्वामीजींनी रामकृष्ण वचनामृत वाचावयास दिलं आणि नेहमीच्या पद्धतीप्रमाणे पान आम्हासच काढायला सांगितलं. कामिनी कांचन त्यागावरील परिच्छेद वाचण्याचा योग आला. कामिनी कांचन त्यागावरील 2-3 पानांचा परिच्छेद स्वामीजींनी माझ्याकडून वाचून घेतला. इतकं वाचन स्वामीजींसमोर मी पूर्वी कधीच केलं नव्हतं. त्याचबरोबर वाचता वाचता डोळ्यातून अश्रूसुद्धा इतके कधीच आले नव्हते. सर्व वाचन पूर्ण झालं. नंतर स्वामींनी एकाच वाक्यात आपली अमृतवाणी ऐकवली. कोटी कोटीमधून एखाद्याच विभूतीला हे सहज शक्य होतं. आपण डोळ्यांसमोर फक्त ध्येय ठेवायचं, एवढंच ते म्हणाले.
श्रीयुत कृ.प.भिडे, रत्नागिरी यांनी लिहिलेल्या किती सांगू असं झालंय या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्या ऐकूया याचाच भाग दुसरा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.